दोन समाजात तेढ निर्माण होईल असे आक्षेपार्ह मेसेज कोणीही समाज माध्यमावर व्हायरल करू नये. जालन्याचे अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांचं नागरिकांना आवाहन. दोन समाजात तेढ निर्माण होईल असे आक्षेपार्ह मेसेज कोणीही समाज माध्यमावर व्हायरल करू नये, असं आवाहन जालन्याचे अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांनी नागरिकांना केलंय. पोलिसांचं प्रत्येक गोष्टीवर बारकाईनं लक्ष असून समाजात शांतता राहावी यासाठी जालना शहरातील विविध भागांमध्ये पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आल्याचं अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी म्हणाले. कुणीही दोन धर्मात तेढ निर्माण होईल असे मेसेज प्रसार माध्यमावर व्हायरल केल्यास संबंधितावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा इशारा देखील नोपानी यांनी दिलाय.
अ, जालना पोलीस वतीने मी जनताकडून आवाहन करतो की जे काही आता एक धार्मिक तेढ निर्माण करण्याचा जे प्रयत्न चालू आहे, सोशल मीडियावर बरेच लोक अ, दुसरे धर्माचे विरोधमध्ये अ, विरोधात आक्षेपार्ह पोस्ट करत आहे, तसा पोस्ट ना करता तुम्ही असे माहोलमध्ये शांतता ठेवायची गरज आहे. पोलीसच्या प्रत्येक गोष्टीवर बारकाईने लक्ष आहे. शहरचे वेगवेगळे ठिकाणी बंदोबस्त नेमलेला आहे आणि सोशल मीडियावर जेवढी ॲक्टिव्हिटीज आहे, जेवढे ग्रुप्स चालू आहे, तो सगळ्यांवर आपला सोशल मीडिया मॉनिटरिंग सेल आहे, त्याचं लक्ष आहे. जर कोणी असा वादग्रस्त पोस्ट टाकला किंवा आक्षेपार्ह पोस्ट टाकला ज्याच्यामुळे दोन धर्मामध्ये काहीतरी तेढ निर्माण होऊ शकते, तर त्याच्यावर सक्त सक्त कारवाई पोलीस करणार. आणि जालना जालनामध्ये जेवढे शिष्ट समाज आहे त्यांच्याकडून असं अपेक्षित आहे की शांतता ठेवण्याची प्रयत्न सगळ्यांची आहे, तसा माहोल खराब ना होता सगळ्यांनी शांतता ठेवावी.